पावसाळ्यातलं यवतेश्वर आणि कास हे सातारकरांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. वेळ मिळेल तेव्हा आणि वेळ मिळेल तसं कासला आणि यवतेश्वरला जाण्यासाठी प्रत्येक सातारकर हा आतुर असतो. हिवाळा, पावसाळा, उन्हाळा कुठल्याही ऋतूत सातारकरांना कासला जायला कारण लागत नाही. सातारला निसर्गाचा वरदहस्त लाभलेला आहे. काही वेळा तर नजारे असे असतात की स्वित्झर्लंड सुद्धा फिकं पडेल. जाताना कदाचित तुम्हाला ऊन लागेल, पुढे तुम्हाला धुकं लागेल, अजून पुढे गेलात तर पाऊस लागेल. असे वेगवेगळे निसर्गाचे आविष्कार कास रोडला दिसतात.
कासला जाताना आधी यवतेश्वर पठार लागतं. कास पठाराला आता फेन्सिंग केलेलं आहे. साधारण सप्टेंबर ऑक्टोबर हा सीझन असतो कास पठारावरती फुले येण्याचा. सध्या खूप जास्त पाऊस असल्यामुळे आत्ताशी फुलं उमलायला सुरुवात झालेली आहे.
दहा सप्टेंबरपासून कास पठार हे पर्यटकांना बघण्यासाठी खुले करण्यात आलेले आहे. दोन हजार बारा साली रशियामध्ये युनेस्कोने कास पठाराला जागतिक नैसर्गिक वारसास्थळ म्हणजेच वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित केले. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जी सात आश्चर्य मानली जातात त्याच्यामध्ये कास पठार हे एक गणलं जातं. सातारपासून साधारण तीस किलोमीटरवरती कास पठार आहे. कास पठाराला भेट देण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करावं लागेल. त्याची वेबसाईट आणि फीचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. कास पठाराला फ्लॉवर व्हॅलीही म्हटलं जातं. लांबच लांब पसरलेले फुलांचे गालिचे बघायला तुम्ही नक्की इथं भेट द्या. कास परिसरामध्ये एकूण आठशे पन्नास फुलांच्या प्रजाती आढळतात. त्यातल्या एकोणचाळीस ज्या आहेत प्रमुख ते या पठारावरती आढळतात. कास पठाराला येताना तुम्हाला काही काळजी घ्यायची आहे. त्यापैकी पहिलं म्हणजे खूप थंड वारं असतं वरच्या साईडला, त्यामुळे तुमचे गरम कपडे किंवा उबदार कपडे हे तुमच्यासोबत असायला हवेत. दुसरी गोष्ट म्हणजे कास पठार हे बऱ्यापैकी मोठं असल्यामुळं तुम्हाला भरपूर चालायला लागतं, त्यामुळे कम्फर्टेबल शूज तुम्ही तुमच्याबरोबर कॅरी करा. रोज फक्त तीन हजार लोकांना तिथं जायची परमिशन आहे, त्यामुळं गर्दी असण्याची शक्यता आहे. अशा वेळी काही कोरडे खाद्यपदार्थ तुमच्याबरोबर तुम्ही ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही पर्यटन स्थळाला तुम्ही जेव्हा भेट देता तेव्हा तिथं कचरा करणे, प्लास्टिकच्या बॅग्स किंवा बॉटल्स टाकणे, त्यानंतर मद्यपान करणे, धूम्रपान करणे, त्याचप्रमाणे तिथं तुम्ही फुलं बघायला जाता ती फुलं तोडणे या गोष्टी प्रामुख्याने टाळल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे फुलांचे जे गालिचे आहेत त्याच्यावरती नाचणे किंवा त्याची नासधूस करणे या गोष्टीही घडता कामा नयेत, याची आपण पुरेपूर काळजी घ्याल.
सातारकर म्हणून कास पठाराचा आम्हा सर्व सातारकरांना अभिमान आहेच आणि असं हे सुंदरसं कास पठार पाहण्यासाठी सातारला नक्की भेट द्या. कास पठारावरच्या फुलांचे गालिचे घरबसल्या पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.